श्रीगोंदा विकास आघाडी पण करू शकतो, खासदार Nilesh Lanke. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत खासदार लंके यांचे संकेत. श्रीगोंद्यात खासदार Nilesh Lanke यांची कार्यकर्त्यांसोबत बैठक. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार Nilesh Lanke यांनी श्रीगोंदा तालुक्यातील पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडचणी, पदाधिकाऱ्यांच्या समस्या तसेच तालुक्यातील विविध प्रश्न जाणून घेण्यासाठी शासकीय विश्रामगृह श्रीगोंदा येथे बैठक आयोजित केली होती. या बैठकीत विविध विषयावर चर्चा करून कार्यकर्त्यांच्या भावना खासदार लंके यांनी जाणून घेतल्या. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी चर्चा झाली असून निवडणुका कशा पद्धतीने लढल्या पाहिजेत यावर अनेकांनी आपापली मते व्यक्त केली. काहींनी राष्ट्रवादी काँग्रेस विचारांच्या लोकांना बळ देण्याचे मत मांडले तर काहींनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना मिळून आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवाव्यात असे सुचवले. तसेच शहर विकास आघाडी किंवा तालुका विकास आघाडी या नावानेही निवडणुका लढता येतील अशी शक्यता व्यक्त करत लंके यांनी सूचक वक्तव्य केले. शेतकऱ्यांचा कांदा प्रश्न, दूध दरवाढ, रस्ते, रेल्वे, जलजीवन योजना यासारख्या तालुक्यातील महत्त्वाच्या विषयांवर मी सातत्याने पाठपुरावा केला असून पुढेही प्रामाणिकपणे करत राहणार असल्याचे खासदारांनी स्पष्ट केले. या बैठकीस ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष हरिदास शिर्के, संतोष इथापे, संजय लाकूडझोडे, शांताराम पोटे, भगवानराव गोरखे, ऋषिकेश गायकवाड, संदीप उमाप, श्रीनिवास नाईक, सतीकश जामदार, इरफान फिरजते यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कुठंतरी एका पक्षाचे एक बैठक झाली पाहिजे. पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पण अडचणी, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, यासाठी ही बैठक झाली. पण कार्यकर्त्यांच्या अडचणी सामावून घेत असताना या भागातील काही प्रश्नसुद्धा समजून घेतले पाहिजे, यासाठी ही छोटीशी आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली आणि कार्यकर्त्यांशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा पण झाली.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागत आहेत, कसं पाहता आपण?
सगळ्यात महत्त्वाचं, सध्या निवडणुका कधी होतील कधी नाही होतील याचं काही आम्हाला तरी अद्यापर्यंत मलाच काही कोणाला सांगता येणार नाही. पण तरी जर चर्चा होत असेल तर त्या चर्चेमध्ये आपल्या पण चर्चा झाली पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचे असते. त्यामुळं श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असो, याबाबत सुद्धा आमचे वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळ्या चर्चा झाल्या. त्यामध्ये काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण आपल्या राष्ट्रवादी पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, तर या ठिकाणी राष्ट्रवादीच्या विचाराच्या लोकांना त्या ठिकाणी ताकद दिली पाहिजे. काही जणांचं म्हणणं आलं की आपण काँग्रेस शिवसेना उद्धव साहेबांचा गट असो आणि राष्ट्रवादी अशी महाविकास आघाडीच्या वतीने येणाऱ्या निवडणुका लढवल्या पाहिजे. आणि काही जणांचं <coughs> म्हणणं आलं की आपण या ठिकाणी एक श्रीगोंदा शहर असो किंवा श्रीगोंदा तालुक्यासाठी एक विकास आघाडी म्हणून आपण त्या ठिकाणी स्थापन केली पाहिजे. त्यामध्ये आमचे काही कार्यकर्ते असतात, त्यांना समाजाची एकदम आत्मीयता असते, कळकळ असते, पण तो एक वेगळ्या राजकीय प्रवाहात असतो. त्याला आमच्याबरोबर येण्यासाठी काही अडचणी येत असतील तर अशा लोकांना बरोबर घेऊन सुद्धा आम्ही शहर विकास आघाडी असो किंवा श्रीगोंदा विकास आघाडी करण्याचा सुद्धा आम्ही निर्णय घेऊ शकतो, तो पण निर्णय होऊ शकतो. त्यामध्ये आता तुम्ही पाहिलं असेल राजकारणामध्ये सत्ता सत्तांतर होत असतात. लोकसभेच्या निवडणुकीत एक चित्र होतं, नंतरच्या विधानसभा निवडणुकीत एक चित्र होतं. आत्ताच्या कालखंडामध्ये श्रीगोंदा शहरात पाहिलं तर एक वेगळं चित्र आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सारांश जर करायचं म्हणलं तर उद्या आम्ही जर शहर विकास आघाडी नावाने केली, तालुका विकास आघाडीच्या नावाने एखादी आघाडी जर स्थापन केली तर निश्चित समविचारी लोकांना परत येता येईल. मध्ये मी खासदार झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मी शेतकऱ्यांच्या बाबत कायम लढण्याचा प्रयत्न केला. कांद्याच्या बाजारभावाच्या बाबत असो किंवा दुधाचे बाजारभाव असो किंवा या तालुक्यातील काही प्रलंबित रस्त्याचे प्रश्न होते, त्यामध्ये तुमचा श्रीगोंदा ते जामखेड रस्ता असो, आढळगाव मार्गे जाणारा तो रस्ता परत चालू करून घेतला. अजून काही प्रलंबित रस्ते बंद पडलेले होते, काही रेल्वेचे काही प्रश्न प्रलंबित आहे, त्या बाबतीत सुद्धा विशेष करून एक या बा बा बाजूचा ओव्हरब्रिजचा असो, काही ठिकाणी रेल्वे थांब्याचे असो, ते प्रश्नसुद्धा आपण त्याला प्रगती देऊन ते सुद्धा कामं लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न केला आहे. अजून अनेक काही प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी आता देवस्थ तीर्थक्षेत्र विकासामधून आपल्या मतदारसंघात काही आणता येतं का काय, तो पण आम्ही प्रयत्न करतो. शेवट राज्यामध्ये सरकार एक वेगळ्या विचाराचं आहे, केंद्राचं पण तीच परिस्थिती आणि राज्याच्या राज्य सरकारची केंद्राच्या सरकारची जर परिस्थिती पाहिली तर आर्थिक परिस्थिती इतकी काही सक्षम नसताना सुद्धा आपल्या मतदारसंघात काही वेगवेगळे मोठाले प्रोजेक्ट आणता येतील का नाही, त्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत असतो. तुम्ही पाहिलं असेल काष्टी आणि काष्टी भागामध्ये एक सिमेंट प्रोजेक्टच्या बाबत लोकांचा विरोध होता, त्याबाबत सुद्धा मी लोकांचं मत जाणून घेऊन संबंधित मंत्री महोदयांना की दिल्लीत भेटलो की हा प्रोजेक्टमुळं हा एक ग्रीन झोन आहे, ग्रीन बेल्ट आहे आणि निश्चित त्याचा नुकसान त्या आजूबाजूच्या एक पाच दहा गावांच्या शेतकऱ्यांवर होऊ शकतो. तो प्रोजेक्ट या ठिकाणी करण्यापेक्षा ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी दुष्काळी भाग आहे त्या ठिकाणी प्रोजेक्ट करा. अशा काही बा मागण्यांच्या बाबत आम्ही नेहमी आमच्या लोकांच्या बरोबर असतो.
शेवट लोकांचे प्रश्न, सार्वजनिक सामाजिक प्रश्न सोडवत असताना व्यक्तिगत स्वरूपाचे सुद्धा काही अनेक लोकांचे प्रश्न असतात. विशेष करून एखाद्या तहसीलमध्ये काम होत नाही, पोलीस स्टेशनला अडवणूक केली जाते, पंचायत समितीत अडवणूक केली जाते, उद्या जिल्हा परिषदमध्ये काम होत नसेल, कलेक्टर ऑफिसला काम होत नसेल, तर माझ्याशी संपर्क केल्यानंतर मी त्या संपर्क झाल्यानंतर त्याला रिझल्ट देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. शेवट तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक महाराष्ट्रातील म्हणण्यापेक्षा देशातील प्रत्येक खासदारांच्या बाबत एक चित एक अशी चर्चा होत असते की खासदार दिसत नाही, भेटत नाही. तर त्याबाबत मी बऱ्यापैकी मतदारसंघात फिरण्याचा प्रयत्न करतो, मतदारसंघातील लोकांच्या समस्या जाणून घेतो, छोट्या छोट्या लोकांच्या अडचणीत सुद्धा सहभागी होतो.
जलजीवन मिशन संदर्भात मध्यंतरी आपण काही तालुक्यात.
जलजीवन मिशनच्या बाबत मी मधल्या काळात त्याचा पाठपुरावा केला. जलशक्ती मिनिस्टर सी आर पाटील साहेबांना पण भेटलो. जलजीवन मिशनमध्ये जो स्कॅम्प होता का पाईपलाईन न टाकता पाईपची बिलं काढले, पाईप एक फुटावर पाईप गाडली, हा सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्याचा पाठपुरावा केला. मी संबंधित मंत्री महोदयांना त्याची फाईल दिली, कारण त्याला केंद्राचं पण तेवढंच फंडिंग असतं, राज्याबरोबर केंद्राचं फंडिंग असतं. तर त्याबाबत केंद्रीय स्तरीय एक समिती लावून आपण ती केंद्रीय स्तरीय ती समितीने चौकशी केली, त्यांना चौकशीत ज्या ज्या गोष्टी आढळून आल्या त्या दुरुस्त करण्याचे आदेश पण दिले.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.